आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
माझे नाव सौ कीर्तिमाला अमोल गोंडचवर. होळीच्या निमित्ताने मी आज आपल्या पुढे कविता सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे कवीची बायको. मला लगन झाले तशी सरायलेच नवाई, लगन मला झालं तशी सरायलेच नवाई, पोरीपेक्षा सरसा भेटला सोन्यासारखा जवाई. पहिले पहिले मले बी लय भारी वाटे, पहिले पहिले मले बी लय भारी वाटे, माया भोगण्या डोळ्यात यायले चंद्र सूर्य दिसे. मग समजलं मले, मग समजलं मले बोलाचाच भात अन बोलाचीच कढी, काम धंदा काही नाही निस्ता कविताच करते गडी. हिम्मत करून म्या बी म्हटलं, हिम्मत करून म्या बी म्हटलं का तुम्ही मले फसवलं, कवी हाव हे सोयरिकीच्या वक्ती काऊन लपवलं. पहिले माहीत असतं तर निदान विचार केला असता, पहिले माहीत असतं तर निदान विचार केला असता, कवी सोडून मले तर बाई कोणी चालला असता. सोन्यासारखे लेकरं पदरात, सोन्यासारखे लेकरं पदरात यायले नाही फिकर, घरासाठी राबतो मीच करतो मरमर. गमलं मले जरासं, गमलं मले जरासं, जसं लॉकडाऊन झालं सुरू, डोळ्यापुढे दिसे नवरा चाले आमचं बी गुलू गुलू. लेकराई संग खेळे नवरा, लेकराई संग खेळे नवरा, मायबापाले बी पुसे, घर माल मग कसं भरलं गोकुळ भासे. तितक्यात तितक्यात कोण्या मेल्यानं काढलं ऑनलाईनचं खूड, तितक्यात कोण्या मेल्यानं काढलं ऑनलाईनचं खूड, मोबाईल पुढून हाले ना मग नवऱ्याचं बूड. रातंदिस डोसकं याचं निरा मोबाईलातच असते, रातंदिस डोसकं याचं निरा मोबाईलातच असते, काम नसलं काहीतरी रील्स पाहत बसते. आज अथी उद्या तथी, आज अथी उद्या तथी, घरी नसते यायचा पत्ता. मॅच झाली विचार करून कोण ऐकते यायच्या कविता. मी म्हटलं कवी लोकांना तर लग्नच नाही करावं, म्या म्हटलं कवी लोकांना तर लग्नच नाही करावं, संन्यासासारखी दोपटी घेऊन गावोगावी हिंडाव. म्या म्हणलं कवी खरंच कविता म्हणायला जातात का सुरू आहे कोणतं लफडं. म्या म्हणलं खरंच कविता म्हणायला जातात का सुरू आहे कोणतं लफडं. रडून बोंबलून एकदा मग म्या कवी संमेलनच गाठलं. पायतो तर काय तर ती, पायतो तर काय तर ती, साऱ्या बायकोवरच कविता आणि बायकोवरच जोक, कोणती भयाड बाई होय म्हणून मलेच पाहत लोक. म्या म्हणलं लय झालं, म्या म्हणलं लय झालं, आता डोक्यावरून चाललं पाणी, तुमचीच बायको हाव मी बी समजू नका कमी. उपाय सरले सारे आता, उपाय सरले सारे आता, काट्यानच काढाव काटा, कवी नवऱ्यासाठी मग म्या बी सोडला कवितेचा पट्टा.
त्यानं एक ऐकवली की मी दहा ऐकवत जाव, त्यानं एक ऐकवली की मी दहा ऐकवत जाव. घरी ठेवून त्याले मग कवी संमेलनाले मीच जात जाव. मग काय, स्वयंपाक पाणी धुणं भांडे झाडू अन पोछा, स्वयंपाक पाणी धुणं भांडे झाडू अन पोछा, पाहुणे रावणे लेकरं बाकरं, नवऱ्याचा झाला भलताच लोचा. आठ दिवसात आठ दिवसात नवरा झाला सुतासारखा सरका. काम धाम पायता कसं, खरंच ग्रेट हा म्हणे तुम्ही बायका. तवापासून तवापासून मला नवरा मले मदत करते कामात, अन हळूहळू मी बी पडली कवितेच्या प्रेमात. कविते सगट कविते सगट आता मला नवरा मले पटते, अन कवीची बायको हाव याचा अभिमान मला वाटते, कवीची बायको हाव याचा अभिमान मला वाटते.
आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
आता आपण माझी कवीची बायको ही रचना ऐकली. कवीसोबत राहून राहून एक सामान्य स्त्री कवयित्री झाली, पण एवढ्यावर तिच्या समस्या थांबल्या नाही, तर तिच्या आयुष्यात आणखी एक सवत आली आणि ती सवत दुसरी तिसरी कोण नाही तर मोबाईलच्या रूपाने आली. आणि हा मोबाईल आयुष्यात आल्यामुळे नवरा कसा बदलून गेला हे ऐकूया माझ्या पुढच्या कविते कवितेतून इतका साजरा नवरा मला. कविता सुरू करते की इतका साजरा नवरा मला कसा बिघडून गेला, जवापासून नवरा बाई मोबाईल घेऊन आला, जवापासून नवरा बाई मोबाईल घेऊन आला, दिवसभर डोसकं याचं मोबाईलात असते, काम नसलं काही तरी रील्स पाहत बसते, मोबाईल पायी चष्म्याच्या याच्या नंबर डबल झाला, जवापासून नवरा बाई मोबाईल घेऊन आला. फेसबुक व्हॉट्सअप इन्स्टात असा काही पाहते, ऑनलाईन नसला हात जसं जग सारं बुडते, जुन्या पुराण्या सोबतीनीचा यानं शोध सुरू केला, जवापासून नवरा बाई मोबाईल घेऊन आला. झोपता खेपी मोबाईल याच्या उशाशीच असते, राती उठून पाहिलं तरी मोबाईलवरच दिसते, व्यसन नाही बरं इतकं करू किती कल्ला, जवापासून नवरा बाई मोबाईल घेऊन आला. सणासुदीले बी यायचं घराचीत नसते, मले सोडून जगाले साऱ्या शुभेच्छा देत बसते. फोटो व्हिडिओ न यायचा मोबाईल जाम झाला. जवापासून नवरा बाई मोबाईल घेऊन आला. लेकराई संग बोलायले बी यायले फुरसत नसते. फोन येऊ कोणाचा बी झिलप्या झाडत बसते. माहेरच्या माल्या फोन आला कट यायन केला. जवापासून नवरा बाई मोबाईल घेऊन आला. पाहुणा रावणा आला तरी मोबाईल सोडत नाही. मट मट पाये पाहुणा बा शब्दही बोलत नाही. कटावून शेवटी राग राग पाहुणा निघून गेला. जवापासून नवरा बाई मोबाईल घेऊन आला. काय सांगू कसं सांगू खोट नाही बोलत. मोबाईल पेक्षा मले बाई पुरली असती सवत. झिट्या धरून काढली असती हाणला असता टोला. जवापासून नवरा बाई मोबाईल घेऊन आला. आता मोबाईल ही पाहण्याचीच गोष्ट आहे, कोणीही पाहणारच आहे. पण बाईचं खरं दुःख काय आहे हे मी माझ्या पुढच्या कडव्यातून मांडण्याचा प्रयत्न करते की दिवसभर काम करतो कोणाले दिसत नाही, थकली अशील आराम करणं कोणीच म्हणत नाही. पण मोबाईल जरा म्या हाती घेतला सारं घरच करते हल्ला. जवापासून नवरा बाई मोबाईल घेऊन आला. आता मोबाईल साठी नवऱ्याला एक शेवटचा सल्ला की लेकराईचं बालपण बापा डबल नाही येणार, ढगाआड मायबाप गेले कधीच नाही दिसणार. तवा घरच्याले जरा टाइम द्या ना, ऐका मला सल्ला. जवापासून नवरा बाई मोबाईल घेऊन आला. इतका चांगला नवरा मला, इतका साधा नवरा मला, इतका भोळा नवरा मला, इतका हँडसम नवरा मला, इतका सुंदर नवरा मला, कसा बिघडून गेला. जवापासून नवरा बाई मोबाईल घेऊन आला. जवापासून नवरा बाई मोबाईल घेऊन आला. धन्यवाद.
आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
नमस्कार, मी अमोल गोंडचवर, akola. सर्व भारतीयांना होळी सणाच्या तसेच रंगपंचमीच्या भरपूर शुभेच्छा देतो आणि एक शेर तुमच्या समोर ठेवतो की काळजातून मत्सराचा केर काढा, काळजातून मत्सराचा केर काढा, सद्गुणांची पालखी चौफेर काढा, सद्गुणांची पालखी चौफेर काढा. जर जर सुखाने जिंदगी फुलवायची तर, जर सुखाने जिंदगी फुलवायची तर आतला साशंकतेचा हेर काढा, आतला साशंकतेचा हेर काढा. एवढेच मी या होळीच्या निमित्ताने आपणाशी सांगू इच्छितो आणि माझी एक कविता सादर करतो, जे स्वच्छता गीत म्हणून मी लिहिलं होतं तेच गीत तुमच्या समोर ठेवतो. <clears throat> अ बाबू अ बाबू बसू नको रस्त्यावरी रस्त्यावरी, रस्त्यावरी बसणं बाबू बरं नाही, स्वच्छतेशिवाय जगणं खरं नाही. गुजरा जमाना भूलून जा रे, बसणं सोडून द्या रे रस्त्यावरी. अ बाबू अ बाबू बसू नका रस्त्यावरी रस्त्यावरी. झाड झुडप नदी नाले पडते कमी, झाड झुडप नदी नाले पडते कमी, असं कसं हे गाव बापा बेसरमी. संडास बांधा आता घरो घरी, करा गाव आपलं मुक्त हा गंदरी. अ मामा अ मामी बसू नका रस्त्यावरी रस्त्यावरी, रस्त्यावरी बसणं बाबू बरं नाही, स्वच्छतेशिवाय जगणं खरं नाही. गुजरा जमाना भूलून जा रे, बसणं सोडून द्या रे रस्त्यावरी. अ बाबू अ बाबू बसू नको रस्त्यावरी रस्त्यावरी. पोरासाठी घेतला हुंडा लय मोठा, सुनीले पाठवता हाती घेऊन लोटा.
करा गाव आपलं मुक्त हा गंदरी, संडास बांधा आता घरोघरी. अ आजी अ आबा बसू नका रस्त्यावरी रस्त्यावरी, रस्त्यावरी बसणं बाबू बरं नाही, स्वच्छतेशिवाय जगणं खरं नाही. <clears throat> स्वच्छतेचा वसा दिला डेबुजीनी, वाढवा देशाची शान संडास बांधूनी. लई दिस जगलो आपण ढोरा परी, स्वच्छतेची दिंडी आली घरोघरी. अ बाबू अ बाबू बसू नको रस्त्यावरी रस्त्यावरी, रस्त्यावरी बसणं बाबू बरं नाही, स्वच्छतेशिवाय जगणं खरं नाही. गुजरा जमाना भूलून जा रे, बसणं सोडून द्या रे रस्त्यावरी. अ बाबू अ बाबू बसू नको रस्त्यावरी रस्त्यावरी. स्वच्छतेच्या संदर्भात एवढंच मी आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो की स्वच्छता ठेवा, भारत स्वच्छ अभियानामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.
आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
नमस्कार, मी किशोर बळी. तुम्ही मला चला हवा येऊ द्या, साहित्य दरबार, हास्य सम्राट अशा कार्यक्रमातून पाहिलं असेल. लेखन करतो, हास्यबळी डॉट कॉमचे प्रयोग करतो. गेल्या वीस पंचवीस वर्षापासून कला, साहित्य, शिक्षण ह्या क्षेत्रात मी माया पद्धतीनं धडपड करण्याचा प्रयत्न करतो आणि तुमचं प्रेम, तुमच्या शुभेच्छा माझ्यासोबत आहे म्हणून ही सगळी वाटचाल आहे. तर होळी धुलिवंदनाच्या निमित्तानं काहीतरी तुमच्यासमोर ठेवावं या हिशोबानं jan abhiyan news चॅनलच्या स्टुडिओमध्ये मी आलो. राम राम. जन अभियान न्यूजच्या वतीनं मी तुमचं स्वागत करतो. आता सगळा होळीचा माहोल आहे, धुईमातीचा माहोल आहे जिकडे तिकडे. अन धुईमाती म्हटलं का ते कविता आल्यास त्याच्यामध्ये, त्याच्यातल्या त्यात वऱ्हाडी कविता आणि त्याच्यातही विनोदी कविता. आता एवढ्या विनोदी वऱ्हाडी कविता लिहिल्या का मग त्या कविताही आठवते, त्याच्याबद्दलचे काही किस्से आठवतात. तर काय काय सांगावं तुम्हाला, म्हणजे आता कशी माणसं घडवायची आणि कुठली मूल्य रुजवायची, आकडे अचूक भरायचे आणि चवदार खिचडी शिजवायची, असं शिक्षण क्षेत्रातलं वातावरण आहे. म्हणजे तुम्ही जर आता जिल्हा परिषद शाळेची गोष्ट म्हणसान का नाही, तर शाळा बंद पडून राहिल्या. म्हणजे शाळा बंद पडून राहिल्या, कॉन्व्हेंटचा सगळा जिकडे तिकडे माहोल आहे, आणि गोरगरिबाच्या वाड्या वस्त्यावरच्या ज्या मराठी शाळा आहे त्या मराठी शाळा बंद पडून राहिल्या. म्हणजे एकीकडे आपण पाहून राहिलो का बा मराठीले अभिजात भाषेचा दर्जा भेटला आणि केंद्र सरकारनं त्याले मान्य केलं का बा तुमची वऱ्हाडी भाषा म्हणजे अभिजात आहे. हो, तो अभिजात आहे बरोबर आहे, पण मग अभिजात भाषा मराठी आणि त्या मराठी जिथं शिकायला पाहिजे लेकरायनं, जिथं शिकवली जाते त्या मराठी शाळा बंद पडून राहिल्या. मग आता कवी लोक काय आम्ही करू काय शकतो? जो बात कहते डरते है सब, तू वो बात लिख. जावेद अख्तर साहेबाचा शेर आहे का, जो बात कहते डरते है सब, तू वो बात लिख, इतनी अंधेरी इतनी अंधेरी थी न कभी पहले रात, लिख. तर मग धाडसानं लिहिलं पाहिजे. कोण काय म्हणते कोण नाही म्हणत हा एक अलग भाग आहे, पण जे सत्य आहे समाजातलं ते साहित्यिकांना कवी लोकांना मांडायला पाहिजे. आमच्या हातात काय आहे? आता आमच्या हातात लेखणी आहे, तर लेखणीच्या हिशोबानं आम्ही लेखणीच्या बळावर समाजातलं सत्य आहे ते मांडायला पाहिजे. मग तुम्ही आम्ही अशा पद्धतीच्या कविता लिहितो. तर जसं की बा कोणी म्हणते हिरवा आणि कोणी म्हणते भगवा, कोणी म्हणते हिरवा आणि कोणी म्हणते भगवा, अबे माणसं मरून राहिले पहिले त्याले जगवा. आता होळी म्हटलं धुलीवंदन म्हटलं का त्याचा रंगाशी संबंध आहे. रंग न्यारे न्यारे आहेत, रंग निसर्गाने निर्माण केला आहे का ते का माणसानं निर्माण केलं नाही. तुम्ही वर पाहिलं की तुम्हाला निळं आकाश दिसते, तुम्ही खाली अवतीभोवती पाहिलं की हिरवीगार वनराई दिसते, सूर्य निघाला की ते केशरी रंग येते आकाशाले, आहे की नाही. आणि ढगाळ आकाश असलं तर एक तर पांढरे शुभ्र ढग दिसतात, नाही तर काळभोर आभाळ आल्यावर जसं काळवंडून येते, आपण म्हणतो अंधारून आल्यासारखं वाटते. हां, वेगवेगळे अलग अलग फुलं आहे, त्या फुलाचे रंग निसर्गाचे पाहतच राहावं असं आपल्याला वाटते. हे सगळं निसर्गानं निर्माण केलं, पण माणसानं काय केलं, माणसानं छाकटेपणा केला. माणसानं प्रत्येक धर त्या रंगालाही नावं दिलं, म्हणजे रंगालाही एका एका जातीचं बनवून टाकलं, एका एका धर्माचं बनवून टाकलं. म्हणजे ज्या ईश्वरानं हे रंग निर्माण केले त्याच्याही डोक्यात आलं नसेल. माणूस त्याच्याहीपेक्षा म्हणजे असा स्वतःले जसा हुशार समजून राहिला का बाबा देवानं जरी निसर्गानं जर रंग निर्माण केले, पण आम्ही एका एका रंगाले एका एका धर्माले चिकटून दिलं. आपल्याला सवयच पडून गेली. एक एक महापुरुष आम्ही एका एका जातीत टाकून दिला हो.
एक एक महापुरुष एका एका जातीला चिकटून दिला. त्यानं तर विचारही केला नसन. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, लोकमान्य टिळक या लोकांना कुठं विचार केला असन का असाला आपण गेल्यानंतर हे लोक आपले अशा पद्धतीनं एका एका जाती धर्माला चिकटून देतील. रंग जे आहे रंग ते माणसाच्या जीवनात आनंद निर्माण करायसाठी आले, पण आपण त्याचा हिरवा भगवा त्याला धर्मामध्ये वाटून टाकलं. म्हणून मग आमच्यासारखा साहित्यिक काय करू शकते, तर तो लिहिते का कोणी म्हणते हिरवा आणि कोणी म्हणते भगवा, अबे माणसं मरून राहिले पहिले त्याले जगवा. ज्याच्या त्याच्या डोक्षात राजकारण भरलं, ज्याच्या त्याच्या डोक्षात राजकारण भरलं, दिल्लीतला लबाड वारं गल्ली बोळात शिरलं, घरात भांडणं दारात दंगे, गाव कोर्टात चकरा मारित आहे. घरात भांडणं दारात दंगे, गाव कोर्टात चकरा मारित आहे. तरीही ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. कालच्या सच्च्या दोस्ताईले दुश्मनासारखं वागवा, कोणी म्हणते हिरवा कोणी म्हणते भगवा, अबे माणसं मरून राहिले पहिले त्याले जगवा. रस्ते चालले खड्ड्यात, नाल्या चालल्या घरात, चौकात फक्त डिजिटल फ्लेक्स लागले जोरात. शाळा पडल्या बंद, दारूचे दुकानं सुरू, बेरोजगार नैतुरने रिकामेच लागले फिरू, खोटं बोला रेटून बोला भाषणाईवरच भागवा, अबे माणसं मरून राहिले पहिले तैले जगवा. कोणी म्हणते हिरवा आणि कोणी म्हणते भगवा, अबे माणसं मरून राहिले पहिले तैले जगवा. सत्यासाठी अथी कोणाले पाहिजे असते सत्ता, कसे जातात दाभोळकर तर लागत नाही पत्ता. धर्माचा धंदा केला माणसं वाटले जातीत, पिढ्यान पिढ्या तुम्ही आमच्या अशाच घातल्या मातीत. पिढ्यान पिढ्या तुम्ही आमच्या अशाच घातल्या मातीत. विकासाची बेंडकी फक्त बैला एवढी फुगवा, कोणी म्हणते हिरवा कोणी म्हणते भगवा, अबे माणसं मरून राहिले पहिले तैले जगवा. अशा पद्धतीनं आम्ही कविता लिहून सत्य समाजातलं लोकांपुढे मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि ही सगळी परिस्थिती आहे. अरे परिस्थिती काय होती हो खेड्यापाड्यातली, का तुम्ही आम्ही शेजार आता जसं माय सांगे का बा अमुक माणूस आहे तो आपला मामा होय, तो या मामा होय तो, म्हणजे कोणत्याही गावातल्या माणसासंग ते भावाचं नातं लावे आणि पोराले सांगे का तो तुझ्या मामा होय, मग तो हिंदू आहे का, तो बौद्ध आहे का, तो मुसलमान आहे का, याचा माय विचार नाही करे. तर हे अशा पद्धतीचं नातं होतं खेड्यातलं. त्या कोपऱ्यातलं जर कोणी एखादं लेकरू बिमार पडलं तर या कोपऱ्यातल्या माणसाले माहीत पडे का बा त्याचं लेकरू बिमार आहे. मग एखाद्याचं लेकरू चुकलं तर त्याले तो एखादा रट्टा ठेवून देतो, विचार नाही करे का त्याचा बाप काय म्हणीन. इतकं इतकं जिव्हाळ्याचं नातं होतं हो. पण राजकारणानं काय केलं काय माणसा माणसात दरी निर्माण केली. हे दरी निर्माण केली असेल तर हे सणवार काय कामाचे, सण आहेत काय याच्यासाठी? आता होळी येऊन राहिली, आता रंगोत्सव आता आपण आज साजरा करून राहिलो आहे की नाही. तर ह्या रंगोत्सवानं काय करायला पाहिजे का माणसं माणसं जवळ यायला पाहिजे, माणसा माणसातला भेदभाव दूर व्हायला पाहिजे. माणसाच्या मनात जर कोणाबद्दल कटुता असन, कोणाबद्दल द्वेष असन, कोणाबद्दल काही नाराजीच असन, काही बा अडी पडली असन, तर ते गाठ जे पडली असन ते सुटून झाले पाहिजे. बरोबर आहे. गाठ सुटू दे गा देवा गाठ सुटू दे, आहे ना, वाट दिसू दे गा देवा वाट दिसू दे. तुम्ही सिनेमाचे गाणं ऐकलं असेल ना, तर याच्यातून काय सांगायचं आहे? मग आपण हे सगळी कला, संस्कृती, शिक्षण हे सगळं आपण म्हणतो, पण याच्यातून माणूस जर माणसासारखा वागत नसेल तर फायदा काय? खरी गोष्ट आहे की नाही? सब कुछ हो रहा है इस तरक्की के दौर में, मगर क्या गजब है कि आदमी इंसान नहीं बनता. मग आम्हाला आमच्या वंदनीय राष्ट्रसंतांची आठवण येते, माणूस द्या माणूस द्या मज माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला. तर त्या ईश्वराला सुद्धा भीक मागायची गरज निर्माण झाली आहे का माणूसच कुठं दिसत नाही. हा माणूस निर्माण झाला पाहिजे. ह्या द्वेष भावनांचा प्रेमात अंत ठेवा, जगणेच ग्रीष्म होता हृदयी वसंत ठेवा. सगळ्यांना होळी पर्वावर धुलिवंदनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देताना ह्या माझ्या चार ओळी मी आपल्या समोर ठेवतो आहे की ह्या द्वेष भावना ह्या द्वेष भावनांचा प्रेमात अंत ठेवा, जगणेच ग्रीष्म होता हृदयी वसंत ठेवा, गर्दी सभोवताली झाली या श्वापदांची. नुकतंच जसं आपण पाहिलं की स्वर्गीय संतोष देशमुख नावाच्या एका सरपंचाला ज्या पद्धतीनं मारून टाकलं गेलं, कोण कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, कोणत्या पक्षाचा काही संबंध नाही, मी त्याबद्दल बोलतच नाही, त्याबद्दल बोलून ते बोलणं चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही जर मारणारा आणि मरणारा याले जर जात आणि धर्म चिकटवत असाल तर तुमची न्यायाची दिशा चुकून जाईल ना भाऊ. तर तो बिचारा ज्या पद्धतीनं तडफडत त्याचा जीव गेला, तर तुम्ही त्याला जातीचं आणि धर्माचं डबल त्याच्यातून मी लोकांना भांडणच लावत असाल तर हे चुकीचं आहे ना. न्याय भेटला पाहिजे ना, त्याच्यावर जो अन्याय झाला त्याला न्याय भेटला पाहिजे, जे काही ज्याचा गुन्हा आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे, त्याला कोणा सपोर्ट नाही केला पाहिजे जे गुन्हेगार आहेत त्याले, बरोबर आहे की नाही? तर हा द्वेष वाढत चालला समाजामध्ये. ह्या ह्या द्वेष भावनांचा प्रेमात अंत ठेवा, जगणेच ग्रीष्म होता हृदय वसंत ठेवा, गर्दी सभोवताली झाली या श्वापदांची. का बरं असं म्हटलंय मी? कारण ही माणसं नाही आहेत ना जी तुम्हाला तुमचा तुम्हाला मरताना जर तुमच्या चेहऱ्यावर लघवी करू शकतात, ही माणसं नाही आहेत, हे जनावर आहेत, हे जनावर आहेत, श्वापद आहेत. जनावर तरी बरं, हिंस्त्र श्वापद तरी बरे, खरं तर ही त्याही पलीकडे यांची क्रूरता पोहोचत चालली आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये माणुसकी जिवंत असणं गरजेचं आहे. माणुसकीचा ऑक्सिजनच तुम्हाला वाचवू शकतो.
म्हणजे बंद कमरे में मेरी, एक शायर असं म्हणतो की बंद कमरे में मेरी सांस घुटी जाती है, खिडकियां खोल दूं तो जहरीली हवा आती है. या परिस्थितीत आपल्याला माणुसकीचा ऑक्सिजनच वाचवू शकतो. आणि म्हणून मी लिहिलेल्या चार ओळी मी तुमच्या समोर ठेवतो. रिपीट होत आहे विषय की ह्या द्वेष भावनांचा प्रेमात अंत ठेवा, जगणेच ग्रीष्म होता हृदयी वसंत ठेवा, गर्दी सभोवताली झाली या श्वापदांची, तुमच्या तरा तुमच्या तला तरीही माणूस जिवंत ठेवा, तुमच्या तला तरीही माणूस जिवंत ठेवा. धन्यवाद.
आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.